सोलापूर ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सतरा किलो गांजासह ओडिसा राज्यातील दोन आरोपींना अटक करत दमदार कामगिरी बजावली.
सोलापूर ते कोल्हापूर जाणाऱ्या रस्त्यावरील कोरोली ब्रिजच्या खाली प्रतिबंधित पदार्थ गांजा हा छुप्या पद्धतीनं विक्री करण्यासाठी दोन इसम येणार आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यावरून सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कोरोली ब्रिजच्या खाली सापळा लावून दोन इसम आपल्या हातामध्ये प्रत्येकी एक प्रवासी बॅग घेऊन पुलाकडं चालत येत असल्याचं दिसून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची नावं सूरज प्रदीप नाईक वय एकवीस, विज्ञानंद वालतेनो नायक वय एकवीस, दोघे राहणार ओडिसा अशी निष्पन्न झाली. त्यांच्या ताब्यातील प्रवासी बॅगांची झडती घेतली असता त्यामध्ये सतरा किलो पाचशे सदुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा तसंच दोन मोबाईल फोन असा एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. याबाबत कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर हे करतायत. दोन्ही आरोपींना चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयानं दिला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, सहाय्यक फौजदार Nilkanth Jadhavar, police head constable Salim Bagwan, Haridas Pandhare, Vijaykumar Bharle, Anish Shaikh, Jaywant Sadul, महिला police head constable Ashwini Gote, police constable Sagar Dhore Patil, Pramod Shimpale, Samarth Gajare, Yash Devkate, Yogesh Jadhav, Sandeep Hulge, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुनंदा झळके, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र गवेकर, दिलीप थोरात यांनी पार पाडली.